नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होत आहे आणि या परिणामामुळे अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा तेजीत दिसत आहे आणि सध्याच्या कंडिशनला सीबॉटवर सोयाबीनची बाजारभाव पातळी ही $12.50 प्रति बुशेलच्या आसपास पोहोचली आहे. जागतिक सोयाबीन बाजारभाव वाढला की कुठेतरी आशा पल्लवित होतात, कुठेतरी वाटतंय की आता देशात सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव वाढणार, पण आपल्याकडे असणारी परिस्थिती थोडी भिन्न आहे. कारण 1 जून नंतर आपल्याकडे खरीप हंगाम सुरू होतो. या खरीप हंगामासाठी खत बियाणांची खरेदी करावी लागते, त्यासाठी पैशाची आवश्यकता असते. यामुळे आपल्यापाशी असणारं सोयाबीन हे विक्रीस काढावं लागते. यामुळे आपल्याला सोयाबीनची आवक बाजारपेठेमध्ये वाढून 1 जून पासून सोयाबीनचा भाव दबावात दिसणार आहे. म्हणजे जिथं तेजीची वाट बघायला तिथं दबाव दिसणार आहे. हा दबाव 15 जून पर्यंत कायम राहणार. म्हणजे जो भाव सध्या 4200 ते 4500 दरम्यान आहे त्याच्यामध्ये 100 ते 200 रुपयांची घसरण दिसून बाजारभाव पातळी 4000 ते 4400च्या दरम्यान 1 ते 15 जून दरम्यान राहील. पण एकदा 15 जूनची तारीख ओलांडली की तिथून सोयाबीनच्या भावामध्ये आपल्याला सुधारणा दिसणार. याची दोन कारणे आहेत. एक तर देशात सोयाबीनची विक्री कमी होणार, यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन भाव वाढणार आणि दुसरीकडे जागतिक बाजारातील तेजीचा फायदा. याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव 15 जून नंतर आपल्याला कमीत कमी 200ची अथवा अधिकतम 300ची तेजी दाखवू शकतो आणि बाजारभाव पातळी यामुळे आपल्याला 15 जून नंतर 4200 ते 4600च्या दरम्यान स्थिरावताना दिसणार आहे. म्हणजे तुमचा जो प्रश्न होता की बाबा अखेर कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, तर याचं उत्तर आहे की सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 15 जून नंतर वाढताना दिसणार आहे. मग सोयाबीनची विक्री कधी करावी या प्रश्नाचं उत्तर आहे 4500चा भाव आता मिळो अथवा 15 जून नंतर मिळो, कधी मिळाल तर तिथं विकून टाका आणि आपला फायदा मिळवा मित्रांनो, कारण भविष्यात काही सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येईल याची शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.